आपल्या सामाजिक क्षेत्रातल्या माणसांचं महत्वाचं काम आहे संपेत खऱ्या अर्थानं जनतेचं प्रबोधन करणं. आपल्याला कोणकोणतं प्रबोधन करावं लागणार आहे? महाविकास आघाडीला आपण निवडून आणावं असं आव्हान आपण का करतो आहोत? त्याचं पहिलं कारण असं आहे की आजच्या काळामध्ये मोदी गव्हर्नमेंट आल्यानंतर पहिल्या दोन तीन वर्षानंतर त्यांनी ज्या पद्धतीनं या देशातल्या राज्यघटनेला धाब्यावर बसवलं, संपूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीचं सांप्रदायिक वातावरण तयार केलं, माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी संधी या समाजामध्ये ठेवली नाही, कायद्याचा प्रचंड गैरवापर केला, त्याबद्दल मी विस्तारानं सातत्यानं बोलत आलेलो आहे. तुम्हा सगळ्यांपुढे तो मुद्दा मी आता रिपीट करत नाही. ईडीचा धाक दाखवून कोणाला काही करण्यासाठी बाध्य केलेला आहे आणि जे लोक त्यांच्या पुण्यामध्ये झुकले नाही त्यांना सरळ जेलमध्ये, त्यांचा काही दोष नसताना, कोणताही अपराध नसताना त्यांना जेलमध्ये घुसपट ठेवलेला आहे. हा संपूर्ण मुद्दा जो आहे तो घटनेची पायमल्ली करणारा आहे. घटनेनं जे सुरक्षा आणि स्वातंत्र्य आपल्याला दिलेलं आहे, मूलभूत स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्याला घटना तशीच कायम ठेवून त्यावर गदा आणणाऱ्या या गोष्टी आहे आणि म्हणून त्याला आपल्या सगळ्यांनी अतिशय जाहीररित्या विरोध करण्याची नितांत गरज आहे.